नमस्कार मित्रांनो, आज आपण रिसोडमध्ये आहोत. आठ जानेवारी तारीख आहे आज आणि सरांचं नाव सांगतील.
आकाश पुरुषोत्तम खिल्लारी, राहणार हराळ, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम.
वाशिममध्ये आहोत आणि सकाळी जवळपास साडेआठच्या दरम्यान आपण तुमच्याकडे आलेलो आहोत. आता बारा वाजले. तर किती क्षेत्र आहे आपलं?
आपलं इथे पाच एकर क्षेत्र आहे एकूण, परत वेगवेगळ्या ठिकाणी क्षेत्र आहे आपलं, तुकड्या तुकड्या पद्धतीचं आहे.
जवळपास अडीच तास लागलेत पॉईंट शोधायला आणि सरांना एक तीन साडेतीन इंच पॉईंट दिलेला आहे, ज्याला तीन लाईन आहेत. पहिली लाईन जी आहे ते जवळपास चाळीस पंचेचाळीस फुटाच्या दरम्यान आहे आणि दुसरी लाईन सत्तर ते नव्वद फुटाच्या दरम्यान आहे. तिसरी लाईन एकशे चाळीस ते एकशे सत्तर फुटाच्या दरम्यान आहे, असा डेप्थचा अंदाज आहे. खालची लाईन जी आहे एकशे सत्तर एकशे चाळीसची, त्यामध्ये आपण पन्नास साठ फुटाचं प्लस मायनस सुद्धा होऊ शकतं. तर सगळ्या तिन्ही लाईन जर आपल्या अपेक्षेनुसार पडल्यात तर एक चार साडेचार इंच सुद्धा पाणी या पॉईंटला पडू शकतं, पण ते तीन इंच कन्फर्म पाणी मिळेल एवढा आपण पॉईंट सरांना दिलेला आहे. जसा काही पॉईंट होईल तसा व्हिडिओ आपल्याला सरांचा मिळेल आणि बोर पॉईंटचा मिळेल. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, आज दिनांक बावीस मे दोन हजार पंचवीस. आज आपण हराळ, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम इथला बोर पॉईंट पाहत आहात. शेतकऱ्याचे आतापर्यंत पाच पॉईंट फेल होते. आपण दीड वर्षापूर्वी दिलेला पॉईंट होता. आता बऱ्याच दिवसापासून पॉईंट दिला आहे, त्यामुळे शेतकऱ्याने दुसरा एक पानाडी आणून दुसऱ्या ठिकाणी त्याच दिवशी अठरा मेला बोर ड्रिल केला. तोही बोर तीनशे साडेतीनशे फुटाचा फेल झाला. त्यानंतर आपली मार्किंग असल्यामुळं एक शेवटचा ट्राय म्हणून त्या ठिकाणी आपला बोरवेल लावला शेतकऱ्याने आणि सत्तर फुटाला दीड इंच पाणी लागलं. त्यानंतर सव्वाशेच्या आसपास दुसरी एक लाईन तुटली, ती एक सव्वा इंचाची, आणि दोनशेच्या आसपास दुसरी लाईन तुटली. शेतकऱ्याचं फोनवर ज्या माझा संवाद झाला, शेतकऱ्याचं मत होतं चार इंच पाणी आहे, मशीनवाल्याचंसुद्धा तसं मत आहे. तेवढं पाणी मला व्हिडिओमध्ये दिसत नाही. आता तीन पडद्यामध्ये लागलेलं पाणी आहे, त्यामुळे अडीच तीन इंच पाणी हमखास चालेल अशी शाश्वती आहे. मित्रांनो, या शेवटच्या दिवसामध्ये लागलेल्या पाण्यामुळे शेतकरी खूप आनंदात आहे आणि या दिवसामध्ये त्याच्या कुठल्याही बोरवेलमध्ये अर्धा एक इंचसुद्धा पाणी चालत नव्हतं. मित्रांनो, प्रत्येकाचं प्रारब्ध हे वेगळं असतं आणि कधी बदलेल हे सुद्धा सांगता येत नाही. त्यामुळे प्रयत्न करत राहणं, शाश्वत प्रयत्न करणं हे आपल्या काम आहे. बाकी रूटबद्दल काही शेतकरी नाराज असतील की नांदेड तेलंगणामध्ये आपण यावेळेला येण्याचा निश्चय केला होता, परंतु घरगुती प्रॉब्लेममुळं आपल्याला अर्जंट घरी येणं पडलं, यायची वेळ आली. त्यामुळं काही तेलंगणाचे शेतकरी असतील किंवा इतर भागातले शेतकरी असतील की ज्यांच्यापर्यंत आज आजपर्यंत आपण पोहोचू शकलो नाही, थोडंसं हे पावसाचं वातावरण एक दोन दिवस निवळलं की नंतर आपण विचार करू. आणि काही नागपूरचे फोन येतात, आणखी काही दूरवरचे फोन येतात, त्याबद्दलसुद्धा लाईव्हमध्ये आपण सविस्तर बोलणार आहोत. तर संध्याकाळी महत्त्वाचा लाईव्ह आहे, रूटबद्दलसुद्धा माहिती देण्याचा प्रयत्न, आपण काय करायचं काय नाही त्यावर चर्चा करण्याचा प्रयत्न संध्याकाळच्या लाईव्हमध्ये नक्की करू. बाकी धन्यवाद, संध्याकाळी भेटूयात.